नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकाबाबत आताची मोठी अपडेट जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर कर्मचाऱ्यांचे देयके अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर तसेच नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधी तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जवळपास 2 वर्षापासूनचे मानधन अदा करण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषद खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील घड्याळी तासिका तत्वावर नियमित कर्मचाऱ्यांच्या रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मानधनाचा खर्च सहाय्यक अनुदाने मधून भागविण्यात येत होता. परंतु सन 2023-24 पासून सर्व प्रकारची देयके शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत निर्देश असल्यामुळे जवळपास 2 वर्षापासूनची घड्याळी तासिका तत्वावर तसेच रजा कालावधीतील तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त कर्मचाऱ्यांचे मानधन अदा करणे बाकी होते. त्या अनुषंगाने 10 कंत्राटी सेवा अंतर्गत सदर शासन निर्णयामध्ये नमूद लेखा शीर्षकाखाली पुरवणी मागणीद्वारे वित्त विभागाच्या शासन परिपत्रकानुसार अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. तसेच मंजूर व वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये लेखा शीर्षकानिहाय अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध झालेला निधी व वितरित करण्यात येत असलेला निधी नमूद करण्यात आलेला आहे. आणि याबाबतचा इथं शासन परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.